प्रश्न पहिला, भारताची राजधानी कोणती आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली ही भारताची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक दोन, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, राजस्थान हे क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य आहे. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, गोवा भारतातील सर्वात लहान राज्य आहे. प्रश्न क्रमांक चार, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, जवाहरलाल जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. प्रश्न क्रमांक सहा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक सहा, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, वाघ. वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. प्रश्न क्रमांक सात, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, मोर. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, कमळ. कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. प्रश्न क्रमांक नऊ, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, गंगा. गंगा ही भारताची राष्ट्रीय नदी आहे. प्रश्न क्रमांक दहा, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, हॉकी. हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. प्रश्न क्रमांक अकरा, संविधान दिन कधी साजरा केला जातो? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, सव्वीस नोव्हेंबर या दिवशी संविधान दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बारा, संविधानाची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, गंगा. गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी आहे. प्रश्न क्रमांक चौदा, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, पॅसिफिक हा जगातील सर्वात मोठा महासागर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, जगातील सर्वात उंच पर्वत कोणते आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच पर्वत आहे.
प्रश्न क्रमांक सोळा, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, थर हे भारतातील सर्वात मोठे वाळवंट आहे. प्रश्न क्रमांक सतरा, दुधाचा समुद्र कोणत्या समुद्राला म्हणले जाते? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, अरबी समुद्राला दुधाचा समुद्र असे म्हणले जाते. प्रश्न क्रमांक अठरा, भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण होत्या? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, प्रतिभा पाटील भारताची पहिली महिला राष्ट्रपती होत्या. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण होती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, इंदिरा गांधी ह्या भारताची पहिली महिला पंतप्रधान होती. प्रश्न क्रमांक वीस, भारताची पहिली महिला I P S कोण होत्या? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, किरण बेदी ह्या भारताच्या पहिल्या महिला I P S होत्या. प्रश्न क्रमांक एकवीस, विजेचा शोध कोणी लावला? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, बेंजामिन फ्रँकलिन यांनी विजेचा शोध लावला. प्रश्न क्रमांक बावीस, जय जवान जय किसान घोषवाक्य कोणी दिले? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान असे घोषवाक्य केले. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, हिराकुंड हे भारतातील सर्वात मोठे धरण आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, जगातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, नाईल नदी ही जगातील सर्वात मोठी नदी आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, कुचिंकल हा भारतातील सर्वात उंच धबधबा आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, सर्वात लहान ग्रह कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, बुध हा सर्वात लहान ग्रह आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, जनगणमनचे जनगणमनचे लेखक कोण आहेत? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, रवींद्रनाथ टागोर हे जनगणमनचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस, वंदे मातरमचे लेखक कोण आहेत? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, बंकिमचंद्र चॅटर्जी हे वंदे मातरमचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक तीस, भारताचा पहिला उपग्रह कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, आर्यभट्ट हा भारताचा पहिला उपग्रह आहे.
प्रश्न क्रमांक एकतीस, इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, बँगलोर येथे इस्रोचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, भारताची सर्वात वेगवान धावणारी ट्रेन कोणती आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, वंदे मातरम ही भारताची सर्वात वेगवान धावणारी ट्रेन आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, भारत हा जगातील सर्वात लोकसंख्या असलेला देश आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, नोबेल पुरस्कार कोण देतो? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, स्वीडन हा नोबेल पुरस्कार देतो. प्रश्न क्रमांक पस्तीस, जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, ग्रीनलँड हे जगातील सर्वात मोठे बेट आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, भारतातील सर्वात मोठा तलाव कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, वुलर हा भारतातील सर्वात मोठा तलाव आहे. प्रश्न क्रमांक सदोतीस, जगातील सर्वात वेगवान धावपटू कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, उसेन बोल्ट हा जगातील सर्वात वेगवान धावपटू आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, पृथ्वीवर सर्वात जास्त प्रमाणात असणारी वायू कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, नायट्रोजन हा पृथ्वीवर सर्वात जास्त प्रमाणात असणारा वायू आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, मुंबई हे भारताची आर्थिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, लाल ग्रह कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, मंगळ हा लाल ग्रह आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, निळा व्हेल हा जगातील सर्वात मोठा प्राणी आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, जगातील सर्वात लांब भिंत कोणती भिंत आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक B, Great Wall of China ही जगातील सर्वात लांब भिंत आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, भारतातील पहिली रेल्वे कुठं सुरू कुठे सुरू झाली? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, मुंबई ठाणे येथे भारतातील पहिली रेल्वे सुरू झाली. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, हिंदी भाषा ही भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, जगातील सर्वात मोठी लोकसंख्या कोणत्या देशाची आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, भारत या भारत या देशाची जगातील सर्वात मोठी लोकसंख्या आहे.
प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, U N O कधी स्थापन झाले? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, एकोणीसशे पंचेचाळीसला U N O हे स्थापन झाले. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारतातील सर्वात मोठे विमानतळ कोणते विमानतळ आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, दिल्ली हे भारतातील सर्वात मोठे विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, जगातील सर्वात मोठे स्टेडियम कोणते आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, नरेंद्र मोदी स्टेडियम हे जगातील सर्वात मोठे स्टेडियम आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, दिल्ली येथे भारताचे सर्वोच्च न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, भारतात विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, अठ्ठावीस फेब्रुवारीला भारतात विज्ञान दिन साजरा केला जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.